जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी आरक्षण सोडत पार पडली. या सोडतीनंतर उत्तर सोलापूर तालुक्यात मोठे राजकीय बदल दिसणार आहेत. नान्नज जिल्हा परिषद गट इतर मागास प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानं बळीराम काका साठे यांचा पारंपरिक गट त्यांच्यापासून दूर गेला आहे. त्यामुळे त्यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना यंदा थेट रिंगणात उतरण्याची संधी उरलेली नाही. दुसऱ्या बाजूला माजी आमदार दिलीपराव माने यांचे पुत्र पृथ्वीराज माने यांच्यासाठी कोंडी गट सर्वसाधारण खुला झाल्यानं संधीचं नवं दार उघडलं आहे. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत माने गट नव्या जोमात उतरू शकतो. उत्तर सोलापूर तालुक्यात जिल्हा परिषदेचे कोंडी आणि बीबी दारफळ हे दोन गट यंदा सर्वसाधारण झाले आहेत. नान्नज गट ओबीसीसाठी आरक्षित झाला आहे. पंचायत समितीच्या निवडणुकीत वडाळा गण इतर मागास महिलांसाठी व मार्डी गण अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. तिऱ्हे व बीबी दारफळ हे दोन गण सर्वसाधारण महिलांसाठी तर कोंडी व नान्नज गण सर्वसाधारण आहेत. देशमुख यांची भूमिका या प्रकरणात अद्यापही स्पष्ट झालेली नाही. उत्तर तालुक्यातील 10 गावे त्यांच्या मतदारसंघात असूनही त्यांनी युती किंवा आघाडीबाबत कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे पुढील घडामोडींची उत्सुकता वाढली आहे.